नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात आपण बनवणार आहे मस्तपैकी लिंबूचे का नाही लोणचे असणार आहेत. आता लिंबूच्या लोणचे खाण्याचे काय फायदे आहेत हे आता सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळं काय मी त्याबद्दल लई सांगत नाही. पण हे बनवतात कसं का नाही ते आज आमची आई सांगणार आहे बरं का. त्यामुळं आज आमची आई म्हणले मीच बनवतो आणि लय जुनी रेसिपी आज का नाही आमची आई बनवताना तुम्हाला सांगलंच बघा. आणि महत्त्वाचं मंडळी, या व्हिडिओमध्ये असणाऱ्या प्रश्न मंजुषा, नेमकं प्रश्न कधी विचारला जाईल, सुरुवातीला विचारला जाईल, मध्ये विचारला जाईल का शेवटी विचारला जाईल ते काय माहीत नाही, कारण प्रश्न मंजुषा असणार आहे. विचारलेल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देणाऱ्यांना मिळणार आहेत आपल्या गावाकडचे टेस्ट मसाला. त्यामुळे मंडळी नाही मसाला जिंकल्याची सुवर्ण संधी सोडू नका. विचारलेल्या प्रश्नाचं सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करा आणि मागील दहा बारा दिवसात कोण कोण कमेंट करून मसाला जिंकलेत का नाही त्यांचं आज मी नाव वाचून दाखवणार आहे बघा. सुरेखाताई ओक आहेत मीरा भाईंदर ठाणे वेस्टच्या, वृषालताई तोडकर आहेत नवी मुंबईच्या, मनीषाताई जगताप आहेत पुण्याच्या, मंजिरीताई गरुड आहेत कराडच्या, सुरेखा ओकताई आहेत ठाणे वेस्टच्या, दीपाली कांबळेताई आहेत सांडगेवाडी पलूसच्या, प्रिया भोसलेताई आहेत भुईंज सातारा येथील आणि सुनीलदादा जाधव आहेत वाकड पुणे येथील, सुरेखाताई ओक आहेत ठाणे वेस्ट, विजयदादा नागमल विटाचे आहेत विटा सांगली या ठिकाणचे, प्रियाताई भोसले आहेत भुईंज सातारा, नितीन दिवनाळे अकोल्याचे आहेत. चला मंडळी, हे ह्या दहा बारा दिवसातले सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करून उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना आपले गावाकडचे टेस्ट मसाले आपण घरपोच दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही पण व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि मसाले जिंकण्याची सुवर्ण संधी सोडू नका. चला मंडळी, आता रेसिपीला सुरुवात करूयात, म्हणजे आपली कृती पण समजेल, रेसिपी पण कळेल आणि आजचा प्रश्न बी कळेल बघा. चला करूयात सुरुवात. मग कसं म्हणते आहे तर मंडळी, आजच्या लोणच्याच्या रेसिपीला का नाही काय काय साहित्य आमच्या आईने घेतले नाही ते मी स्वतः सांगतो बघा.
होय होय.
या इकडं.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी या बघा, इकडं ताट भरून चांगलं असं का नाही चांगलं लिंबू घेतलेलं आहे आणि हे देशी लिंबू आहे आणि हे देशी असल्यामुळे ह्याची एकदम का नाही वरची साल पातळ असते, त्यामुळं ह्याचं लिंबू का नाही लवकर मस्त तयार होते बघा. हे अशा पद्धतीने आपण लिंबू घेतलंय. लिंबू दिसायला जरी जास्त जास्त दिसत असलं तरी आपण थोडंच लिंबू यातलं वापरणार आहे. आणि महत्त्वाचं साहित्य गूळ घेतलेला आहे, इकडं आपलं लाल मिरची पावडर आहे, बेडगी मिरची, मीठ घेतलेलं आहे, मोहरी आहे, इकडं आपलं देशी हळद पावडर आहे आणि हे हिंग आहे. आणि या प्लेटमध्ये मंडळी का नाही आमच्या समृद्धीनं सगळं भेळ मिसळ करून ठेवलंय बघा. पण काय काय घेतलंय तुम्हाला सांगतो. बडीशेप आहे, जिरा आहे, धना आहे आणि थोडंसं मेथी आहे, बरोबर आहे काय?
होय होय.
आणि जरा तेल लागणार आहे.
लिंबू शिजून घेण्यासाठी का नाही चूल पिटून घेते आता.
घे आहे तू आणि मला बी काय तर काम लाव की, तू नुसतं बसण्यापेक्षा काय सांग, काय बी सांग, मी करतो आज.
होय होय. काम लाव. मग लिंबू चिरून घेणार काय?
लिंबू चिरून घेतो की घेऊ का हत्यार इथलं?
होय होय.
एकदम धार लावून आणलेच वाटतं याला.
होय, धार लावून आणल्या.
हा तर मंडळी का नाही इकडं आहेत कागदी लिंबू, एकदम पातळ असं का नाही वरचं आवरण आहे, त्यामुळे चिराय कुठे गेलं लागते तेव्हा. कसं कट कसं कापून घेतो बघा कराकर.
असं उभं चिरतो आई, कारण आडवं चिरलो का नाही सगळा रस बाहेर येईल, आहे की नाही.
हा चिरवा. हा होय होय,
चांगलं धार आहे केला.
हाय धार आहे, धार आहे.
हम्म एका लिंबूत किती करू? मोठं दांडगर लिंबू आहेत,
हा असं विचार कर.
चार करू?
लय दांडगा असलं तर बघ बा, बारीक झालं की नाही लय रस बाहेर पडतोय त्याचा.
बरं, पटापट कट करून घेतो बघा आई.
हा घे घे बाबा, जरा मदत कर मग.
आणि लिंबू असं कट, होय लिंबू मंडळी का नाही भूताला कसं उतारा टाकतात का नाही तसं कट करायचं नाही बरं काय, व्यवस्थित बघून कट करायचं, आपल्याला करायचं लोणचं. अरे मी काय म्हणतोय, लयच मोठं वाटायलंय, जरा आट करू का ह्याच्यात?
हा होय कर कर बाबा, लिंबू लय मोठं मोठं आहेत.
हम्म
चालतंय कर.
एवढं एवढं बारकं करतो बघ.
हा चालतंय. चूल पेटवून घेतलेलं आहे आता, पातील ठेवते पाणी उकळत.
तर मंडळी का नाही मला हे पटपट उरकना म्हणून आई पण तिकडं गिळगीवर का नाही चिरायला घेतल्या. आई मी तुला मदत करालोय का तू मला करायलास काय कळेना बघ.
हो मदत सगळेजण करायचं.
हा
हे बघ लहान लहान अशा चा एका लिंबूत आठ फोडी केल्यात.
आठ करायलीस तू,
होय मोठं आहेत लिंबू.
मी आपलं दोन दोनच करत बसलो इथे.
नाही नाही होय आठ आठ तुकडे होत्यात आणि मोठा आहेत लिंबू, लहान असलं तर करायचं चारच.
करतो बघ मी बी आठ आता. हम्म तर मंडळी तिकडं आई एक दोन अजून कापून घेईल लिंबू, तोपर्यंत का नाही इकडं मी यातलं बिया काढून घेतो बघा. बिया आपल्याला याच्यात कुठं घालायचं नाही बरं का, आणि बियाचं आपल्याला हे काटा चमच्यानं मी काढून घेतो. लय मंडळ याला का नाही बी काढून घेताना लय डिवचायचं नाही, नाहीतर सगळा रस का नाही इथंच रस बाहेर येतोय, मग आपल्याला लिंबूमध्ये स्वाद येणार नाही, लोणच्यामध्ये मग आपल्याला एवढं टेस्ट लागणार नाही बघा. तर मंडळी का नाही सगळं बी काढून घेतलेलं आहे बरं का या काटा चमच्यानं. आता आया हे लिंबू पण चिरून दिलेलं आहे तुझ्याकडे, धर आता.
हा होय होय
मी येऊ का आता?
होय.
चालतंय.
मी आता डब्यात भरून का नाही ठेवते की पाणी पण गरम झालेलं आहे आता.
हम्म हो चालते चालते, तू शिजवायला घे, मी आलोच.
हे आता का नाही आता का नाही लिंबू चिरून बी काढून पण घेतलेला आहे. आता कुकरच्या डब्यात का नाही हे पुसून घेतलेला डबा आहे, आता या डब्यात भरून घेते. हे पुसून घेतलेला डबा पण आहे आणि पुसून घेतलेला लिंबू पण आहेत. ह्याचा पाण्याचा का नाही अंश लागायला नाही पाहिजे, नाहीतर लिंबू बुरशी येतात. हे लिंबूचं का नाही असं का नाही कशाचाच अंश लागायला पाहिजे नाही, गार पाण्याचा हात बीत वल्लावा काय असं लागायला नाही पाहिजे. तर हे लोणचं घातलं तरी पण बुरशी येतात.
हे बघा असं घेतलेलं आहे भरून. आता मी हे बघा पाणी पण तापलेलं आहे. हे बघा हे पाणी का नाही उकळलेलं आहे आता. हे का नाही आता हे झाकण आणि झाकते. हे बघा हे डबा का नाही आज ह्याच्यावर ठेवून घेते असं. आणि हे एक प्लेट पण झाकून घेते. ह्याच्यात पाणी उकळलेलं का नाही वाफ ह्याच्यात पडू नये म्हणून का नाही. आणि एक ताट झाकते बघा वर. हे बघा हे असं तर उकळून घेते एक पाच मिनिटं. आता हे पाच मिनिटं झालेलं आहे, आता काढून घेऊया आपण. हे बघा पाच मिनिटं झालेलं आहे, आता शिजले का बघूया. तो झाकण काढते. हे बघा हे कसं मऊसूद झालेलं आहे बघा, जरा वापरून का नाही. हे बघा चांगलं वापरलेलं आहे. आता डबा पण काढून घेते खाली. हे बघा एक कलर पण बदललेला आहे, जरा मऊ पण झालेला आहे ते फोडी. आता हे काढून घेते डबा. आता एक नाही कढई ठेवते चुलीवर आणि तेल गरम करून घेऊया आता. हे बघा हे शेंग तेल आहे का नाही, हे तेल जरा गरम करायला ठेवते कढईत. आता तेल गरम झालेलं आहे, खाली उतरून ठेवते गार व्हायला. आता हे तेल उतरून ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. आता भांडे ठेवते स मसाला भाजून घ्यायला. ह्यात का नाही चमचा दोन चमचे बडीसोप आहे आणि जिरा आहेत आणि धने पण आहेत आणि मेथी पण आहेत बघा. सगळं एकत्र करून का नाही जरा व्यवस्थित भाजून घेते. लय गरम पण करायचं नाही, लय गार पण करायचं नाही, व्यवस्थित का नाही असं गरम करून घ्यायचं. मसाला बारीक पूड होते, फुलवार फुलवार का नाही भाजून घेते. असं लालसर कलर आलेला आहे बघा. आता काढून घेते, ह्या भांड्यामध्ये काढते. आता का नाही मोहरी घेतलेली आहे, घरची मोहरी आहे, हे जरा गरम करून घेते. दोन चमचा होईल मोहरी घेतलेली आहे बघा. मोहरी भाजून घेऊन का नाही जरा बारीक करून घ्यायची डाळ होती, देशी मोहरी आहे बघा, काढून घेते. आता मसाला भाजून घेतलेला आहे, कढई ठेवते खाली आणि तेल गार होईस्तर का नाही बारीक करून घेते आता. आता हे मोहरी भाजून घेतलेली आहे का नाही, मोहरीची डाळ करून घेते आता खलबत्त्यात बारीक करून.
हे बघा जरा असं फुलवार वाटायचं म्हणजे डाळ होत्या. हे बघा अशी का नाही बारीक फुलवार हात फिरवलं का नाही बघा डाळ कशी व्हायला लागल्या. आणि देशी मोहरी आहे त्याला चव पण आहे, चविष्ट पण होती बघा. हे बघा डाळ कशी झाली. आपल्याला डाळ आपले घरची घरी आपले डाळ होत्या भाजून केलं का नाही बघा हे. आता काढून घेते. ह्यात धना पण घेतलेले आहेत, बडीसोप घेतलेले आहेत, जिरं घेतलेले आहेत आणि मेथी पण घेतलेले आहेत. सगळं एकत्र करून आता खलबत्त्यात बारीक करून घेते. बघा असं भाजून घेतल्यामुळे लगेच बारीक होते. सगळा एकत्र मसाला केलेला हे बारीक पण झालेला आहे बघा. आता हे आता मसाला काढून घेते. असं घरात वाटून केलं की नाही चविष्ट पण लागते आणि चवदार पण होत्यात लोणचं. आता हे तेल पण गार झालेलं आहे बघा. हिंग हिंग पावडर टाकते एक चमचाभर, हे बघा. आणि एक पाव एक चमचाभर हळद टाकते, घरची हळद आहे. हे बघा हिंग पावडर आणि हळद पावडर टाकलेलं आहे. आता आता यात काढून घेते तेल. आता हेच कढई का नाही चुलीवर ठेवते बघा. हेच फोडी का नाही आणि कढईमध्ये परतून घेते. हे असे पाणी का नाही लिंबूच सुटलेलं आहे पाणी, पाण्याचा अंश कशातच नाही बघा यात. असं जरा फोडी का नाही मऊ सुद्धा शिजून घ्यायचे. आता हे दोन मिनिट झालेलं आहे बघा, परतून घेतलेले आहे. आता खाली उतरून घेते कढई, जरा गार करायला ठेवते बघा. आता हे बारीक करून घेतलेला का नाही सौदा, हे बारीक केलेला सौदा यात का नाही मिक्स करते आता. आणि हे मोहरी डाळ बारीक करून घेतलेले बघा. आता दोन चमचे मीठ टाकते. आता हे लाल पावडर टाकते, लाल तिखट आहे बघा, हे दोन चमचे टाकते. आता हे सगळं असं एकत्र करून सौद्यामुळं पण का नाही घट्ट झालेलं आहे तेल. आता का नाही ह्यात गूळ टाकून घेते, मग गूळ टाकून घेते यात. कुणाला जास्त गोड आवडते, कुणाला आवडत नाही. असं हे सौदा पण सगळा एकत्र झालेला आहे. आता हे लिंबू बाय गार झालेलं आहे, हे आता आता मिक्स करूया. हे बघा, हे पाणी पण कसं घट्ट झालेलं आहे या लिंबूचंच. हे बघा, हे मातीचं भांडं घेतलेलं आहे. मातीच्या भांड्यात का नाही एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा कशा दिसतात फोडी. हे बघा, हे रस पण कसा झालेला आहे, फोडी कशा दिसतात बघा. हे तुम्हाला ह्यात पाहिजे असले तर मिरच्या पण टाकू शकता तुम्ही. हे बघा, असे झालेले आहेत लोणचे. असं का नाही मातीच्या भांड्यात ठेवलं तरी चालतंय, काचेच्या बरणीत ठेवलं तरी चालतंय. आठ दिवस मुरलं का नाही खायला लई चविष्ट लागतात बघा.
तर मंडळी का नाही हे बघा इकडं मस्त लोणचं तयार झाल्यात आणि मस्त भाजून आणि उकडल्यामुळं का नाही एकदम मऊ झाल्यात. आपण आत्ता सुद्धा खाऊ शकतोय, पण कसं आहे माहिती आहे का, अजून चांगलं हे सगळं मसाला त्याच्यात मुरलं तर अशी चव येते का नाही, म्हणून आपण हे आठ दिवस व्यवस्थित आपण ह्याला झाकून ठेवणार आहे आणि आठ दिवसानंतर आपण खाणार आहे. त्यावेळी मंडळी ह्या लोणचं खाण्याची जी मजा आहे की नाही, हा आत्ता सांगून उपयोगाचं नाही. त्यावेळी का नाही जेवणाला जी मजा येणार आहे तोंड लावताना हे लोणचं, ते मंडळी का नाही तुम्ही कल्पना करू शकत नाही बघा. पण मंडळी लोणचं कसं झालं का नाही ती दाखवतो इकडे. तर मंडळी हे बघा इकडे मस्त लोणचं तयार झाले हो, असं वाटलं आत्ताच खावं, पण मंडळी कसं आहे माहिती आहे का, मुरलं पाहिजे अजून चांगलं. आणि कलर तर एवढा भारी आला की नाही, आपलं घरचं हे लाल मिरची पावडर वापरलेलं आहे आपण, घरी जे कुठून बनवलेलं असतो की नाही ते लाल मिरची पावडर आहे, त्यामुळं कसं खतरनाक असं कलर आलाय हो याला. चला मंडळी मस्त असं जबराट हे लोणचं तयार आहे. आई आता हे आठ दिवस चांगलं झाकून ठेवू काय?
होय होय होय, असंच मातीच्या भांड्यात का नाही मातीचं झाकणच झाकून का नाही व्यवस्थित असं ठेवलं का नाही लोणचं लई भारी लागतात मातीच्या भांड्यात.
होय होय. तर मंडळी लोणचं तर कसं बनवतात हे आईनं तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पण अशा पद्धतीनं का नाही लोणचं घाला आणि जेवणाची आपल्या चव वाढवा, जिभेची आपल्या चव वाढवा. कसं म्हणते साहेब?
होय होय, एक उन्हाळ्या दिवसात का नाही एक लोणचं असलं की भाकरी आपलं व्यवस्थित अर्धा भाकरी ज्यादा खाते माणूस.
हा आता मग तो हा
पाणी पिऊन पिऊन पण हे झालेलं असतंय. उन्हाळ्यात काय चव लागत नाही.
होय होय हा, आणि महत्वाचं मंडळी, आता हे तुम्ही बघितलं असेल, पण आता ये तुम्ही मुख्य विषयाकडे, तो म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषाचा प्रश्न काय आहे ते आता नीट ऐका.
लोणचं भाकरी खावावं.
तर मंडळी, आज लोणचे बनवताना आमच्या आईने असे दोन साहित्य वापरले आहेत. एक साहित्य जर जास्त झालं तर लोणचे अति गोड होणार आणि दुसरं साहित्य जर जास्त झालं तर ते अति कडू होणार. असे दोन साहित्य कोणते आहेत ते पटपट कमेंट करा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. आज लोणचं बनवताना असे दोन साहित्य वापरलेले आहेत. एका साहित्यामुळं लोणच्याला अति गोड चव येणार आहे आणि दुसरं एक साहित्य वापरलं तर तो अति कडू होणार आहे. हे दोन साहित्य कुठले आहेत का नाही, गोड आणि कडू होणार आहे. त्या साहित्याचं तुम्ही कमेंटमध्ये सगळ्यात अगोदर कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघितला असाल, त्यामुळं एकदम लवकर उत्तर द्याल असा प्रयत्न करा. चला मंडळी, भेटत राहूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह आपलं रोज सकाळी अकरा वाजता. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.